आजी नमस्कार. उद्या लोकसभेचा निकाल आहे, कोण निवडून येईल?
अमोल कोल्हे.
काय तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं अमोल कोल्हेच यायला पाहिजे.
सगळ्यांना? बाबा, तुम्हाला काय वाटतं?
आता काय एकच मत आहे आमचं समध्यांचं.
तुम्ही तर मगाशी आढळराव म्हणाले.
अहो, तसं म्हणायला लागतं साहेब.
असं म्हणावं लागतं. मग आता हे तुम्ही सगळे जे सांगतायत, खरंच मतदान कोल्ह्यांना केले का आढळरावांना? कोल्ह्यांना. मावशी नमस्कार, कुठलं गाव? सविंदणे. शिरूर लोकसभा मतदारसंघ. आता उद्या मतमोजणी आहे, कोण होईल खासदार, आढळराव की कोल्हे?
बोलायचं काही.
आता कसं सांगावं बाई नेमकं?
अंदाज ताई, कोण होईल? अच्छा, कोल्हे. कोण होईल खासदार? कोल्हे. ताई, कोण होईल खासदार?
कोल्हे.
कोल्हेच. दादा, खासदार कोण होईल?
शिवाजी दादा.
शिवाजी दादा. मावशी, कोण होईल खासदार? कोल्हे. ताई, तुम्हाला काय वाटतं? कोल्हे. ताई, तुम्हाला? कोल्हेच.
नंबर.
ताई, तुम्ही?
कोल्हे.
कोल्हे. का बरं ताई, कोल्हेच का? माहीत नाही. ताई, तुम्हाला काय वाटतं, कोल्हेच का बरं? माहीत नाही. मावशी, काय कोण निवडून येईल?
नाही, मी नव्हते मतदानाला, मला नाही.
अच्छा, मतदान केलंच नाही. तुमचं गाव कुठलं?
बाहेर गेले होते मी जरा.
गाव कुठलं?
वडगावचे.
वडगाव पीर, म्हणजे अरुण गवळींची सासरवाडी. मावशी, कोण निवडून येईल, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
का बरं कोल्हेच का? कोल्हे निवडून येण्याचं कारण काय?
सगळं कोलेच, कोलेच, कोलच, सगळं कोलच.
सगळे कोल्हेच.
सगळं कोलच.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून यावं? मावशी, कोण निवडून येईल? कोल्हे निवडून येईल.